तब्बल 144 वर्षानंतर घडून इलेलो ह्यो दुर्मिळ संयोग. यंदाचो काय खास असा महामेळो, तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तब्बल 144 वर्षानंतर घडान इलेलो ह्यो दुर्मिळ संयोग नेमको काय खास गोष्टी घेऊन इलेलो हा आणि यंदाचो mahakumbh मेळ्यात एवढा काय खास हा, तर चला जाणून घेऊया. नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचा स्वागत हा Omkar Che Gajali या यूट्यूब चॅनलवरती. प्रयागराजमध्ये 13 जानेवारीपासून चालू झालेलो ह्यो mahakumbh मेळो खूप विशेष व खगोलीय योगायोग मानलो जाता. mahakumbh मेळो ह्यो केवळ धार्मिक उत्सव नसान तो संपूर्ण समाजासाठी आध्यात्मिक प्रगतीची संधी घेऊन येता. ह्यो mahakumbh मेळो इतर कुंभमेळ्यांपेक्षा खूपच वेगळो आणि महत्त्वाचो का असा, तर हे आज आपण जाणून घेणार आहोत. कुंभमेळा आणि mahakumbh mela याच्यात पौराणिक महत्त्व असा. कुंभमेळो दर 12 वर्षांनी 4 पवित्र स्थळांवर आयोजित केलो जाता. हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि प्रयागराज. सूर्य, चंद्र आणि गुरु या ग्रहांच्या विशेष स्थितीमुळे या ठिकाणी या मेळ्याचं आयोजन करण्यात येतं. कुंभ म्हणजे कलश आणि ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती कुंभ राशीत प्रवेश करतं तेव्हा कुंभमेळो भरता. तर पौराणिक कथेनुसार याचो संबंध समुद्रमंथनाशी देखील जोडलो गेलेलो असा. गुरु मकर राशीत आणि सूर्य आणि चंद्र इतर शुभ स्थानी असताना महाकुंभाच्या काळात ग्रहांची स्थितीत विशेष बदल होता. ह्यो संयोग तब्बल 144 वर्षातना एकदाच येता आणि शुभ, दिव्य आणि अद्भुत मानलो जाता. या योगाच्या प्रभावामुळे महाकुंभात स्नान आणि उपासना केल्याने विशेष पुण्यप्राप्ती होण्यास मदत होता. यावर्षी mahakumbh आणखीनच खूप विशेष आहे, कारण तो समुद्रमंथनाशी एकरूप झालेलो असा. या मंथनामुळे पृथ्वीवर विशेष ऊर्जा अवतरता, त्यामुळे ही जत्रा अधिकच पवित्र आणि दिव्य बनता. महाकुंभात स्नान केल्यान पापांचो नाश होताच, तर माणसाक पण मोक्षप्राप्ती होता. तर तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो नक्कीच कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.